हॅलो नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे शनिवार आणि त्याचबरोबर आहे संकष्टी चतुर्थी. तर हे थोडेसे आज लवकर आलेले होते आणि एक गोष्ट जी ठरवलेली होती खूप दिवसांपासून त्यांना आणायची होती, पण ती काही मुहूर्तच लागेना. तर आज हे लवकर आले होते आणि चंद्र पण थोडा उशिराचा आहे. स्वयंपाक म्हणलं आल्यावरती आपल्याला करता येईल, तर आपण जाऊन येऊया.
रबर म्हणजे हा पूर्ण रबर आहे. लोखंड आहे. आता रबर रबर तुम्हाला साठ रुपये किलो बसतो.
तर आम्ही डंबेल्स घेतले आणि डंबेल्स घेतल्यानंतर आम्ही निघालो. तर शनिवारवाड्यापासून येतोय आम्ही आणि आज चतुर्थी पण आहे, तर म्हटलं गणपती बाप्पाचं दगडूशेठचं दर्शन पण घेऊयात. तर त्याच रस्त्याने येणार होतो आम्ही घरी, त्यामुळे तिकडून म्हटलं की असू दे गर्दी, आपण तिथूनच जाऊयात. थोडंसं म्हटलं बाहेरून का होईना पण पाया पडून येऊयात. आणि आज चक्क असं झालं, ह्या रस्त्याला अजिबात एवढी अशी गर्दी दिसली नाही. थोडंफार ट्रॅफिक होतंच, पण जसं नेहमी चतुर्थीला वगैरे असते ना तसं तर ट्रॅफिक अजिबातच दिसलं नाही. इतकं छान होतं. आणि त्यांनी छान ही सोय केलेली आहे, साईडला बॅरिकेड वगैरे मारलेले आहेत एक्स्ट्राचे फुटपाथला लागून, जेणेकरून माणसं जास्त रस्त्यावर येणार नाहीत. पहिलं काय व्हायचं की ट्रॅफिकमध्ये नाही का, म्हणजे ट्रॅफिक जास्त त्यामुळेच व्हायचं की तिथे मंदिर पण आहे. आणि हे बघा ना किती छान केलेलं आहे ना हे, असं पहिल्यांदा नव्हतं आणि हे आत्ता केलेलं आहे, मे बी आत्ता केलं असावं. तर खूप छान केलेलं आहे आणि त्याच्यामुळं रस्त्यावरती माणसं जास्त येताना दिसत नाहीत, जास्त गर्दी होत नाही. ते बघा गणपती बाप्पाचं पण छान असं मस्त आमचं दर्शन झालं, बाहेरूनच घेतलं पण मस्त दर्शन झालं. त्यानंतर मग आम्ही घेतलो लस्सी प्यायला. तर ही लस्सी कुठे, तर ही आहे डेअरी दत्त मंदिराच्या बरोबर समोर, तुळशीबागेचं जे दत्त मंदिर आहे, श्री दत्त मंदिर, त्याच्याबरोबर समोर आहे. आणि एक नंबर लस्सी इथे ते देतात. तर इथे आम्ही लस्सी पिली, कारण दुसरं काही खाऊ शकत नाही, आज उपवास आहे ना. आणि त्याचबरोबर हे बघा दत्त जयंतीनिमित्त हे मंदिर किती छान सजवलेलं होतं, तर आज ते पण पाहिलं, किती छान सजवलेलं होतं. आणि मग त्याचा व्हिडिओ काढायचा मोह मला काही आवरलाच नाही.
कागद अशी कागद काढत नाही मम्मा,
असू दे ना बेटा, नको कागद काढू.
काढ ना. अशी काय बेबी काढ,
काय करू?
अशी काय कागद कागद काढ ना.
असू दे की. ते कागदापाशी काय आहे तुझं?
ते ओपन तर झालं पाहिजे, ओपन झाल्यावर काही वेगळं दिसतंय का बघायचंय.
तुम्ही न काढता थांबणार होणार आहे, तो काढच म्हणणार आहे.
अशी लवकर काढ बेबी, लवकर
लवकर काढ लवकर.
अशी काढ बेबी एकदम.
हो काढतोय बाबू.
फिरतोय बघ कसा गोल गोल. हे बघ हे बघ हे बघ. अरे त्याला असं वाटतंय ते काढल्यावर आणखी काही आहे का काय त्याच्यात.
ओके
अंजू येतच ना अंजून.
ओके
बाबा अजून काय अजून तेच.
चिन्या.
तर यांनी थोडंसं सगळं पाहून घेतलं आणि त्याच्यानंतर यांना म्हटलं की थोडी आज मला मदत करा स्वयंपाक करण्यासाठी, कारण आज उशीर होईल, उपवास पण आहे. तर ह्यांना मी घेतलं होतं भाजी, त्यांना फक्त मी म्हटलं होतं की गवार मला तेवढी फक्त मोडून द्या, तर ते गवार मोडायला बसले आणि त्याच्यानंतर मग पेटीच त्यांच्यासमोर ठेवलेली होती. तर म्हटलं मग उद्या सकाळच्या डब्याची तयारी पण करून ठेवा, हे ते मग हळूहळू म्हटलं सगळ्या भाज्या पण साफ करून ठेवा, कोथिंबीर वगैरे निवडायची बाकी होती, तर म्हटलं सगळं व्यवस्थित करा. तर त्यांच्या मदतीला त्यांनी चिनोल्याला घेतलं आणि असं छानपैकी असं सगळं मला माझी पेटी व्यवस्थित करून दिली. तर आज एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मिरचीची, बेसनातल्या मिरचीची. तर त्यासाठी ही मिरची घेतलेली आहे मी, लांबवाली जी मिरची असते ना, जाड मिरची, ती घेतलेली आहे आणि ती छान अशी मस्त बेसनामध्ये करणार आहे उकडून. तर त्यासाठी मी काय केलं तर बेसन घेतलेलं आणि बेसन छान असं मस्त भाजून घ्यायचं. डायरेक्ट मी कढईमध्ये बेसन भाजायला घेतलेलं आहे, हे बघा. आणि त्याचबरोबर ह्यांच्याशी मस्त गप्पा पण मारतीये, म्हणजे ह्यांच्याशी गप्पा मारत मारत माझा आज स्वयंपाक पण होऊन जाईल, कारण उपवासाचा आणि मला आता फिरून फिरून पण कंटाळा आलेला होता, वेळ पण झालेला होता ना. मग म्हटलं स्वयंपाक करायला आपल्याला लेट झालाच आहे, तर थोडंसं ह्यांना पण आपण हाताशी घेतलं तर अगदी पटपट होईल. पण ते पण झालं आणि माझ्या आठवडाभराची तयारी पण मी करून घेतली त्यांच्याकडून भाज्यांची. तर तसंच बोलत बोलत माझं चाललेलं होतं. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे भाजून, छान असं मस्त थोडंसं असं लालसर रंग येईल असं, म्हणजे बेसनाचा असं छान वास यायला लागला ना, इथपर्यंत छान बेसन भाजून घ्यायचं. त्यानंतर मी त्यामध्ये घातले चवीनुसार मीठ, हळद आणि तिखट घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं दही घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याचबरोबर जसं गरज पडेल तसं मी त्यामध्ये पाणीसुद्धा मिक्स करणार आहे. तर हे छान आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून त्याचा असं छान गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित भरता येईल आपल्याला मिरचीमध्ये. तर हे बघा, हे बेसन असं छानपैकी मी मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त असं पातळसर करून घ्यायचं नाही आणि जास्त जाडसर पण ठेवायचं नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीला आपल्याला ते एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. हे बघा, असं मिक्स झालेलं आहे आणि छान असं म-, मस्त ते आपल्याला मिरचीमध्ये भरता येईल. तर आता ही मिरचीमध्ये भरण्यासाठी मिरची कशी करायची, तर मिरची बरोबर मध्ये अशी कापून घ्यायची, जेणेकरून आपल्याला ते मिश्रण छान भरता येईल. त्यानंतर मी घेतला इडलीचा कुकर, खाली त्यामध्ये तळाशी पाणी घालून घेतलं आणि वरती एक प्लेट ठेवून घेतली इडलीची.
आता मी त्यामध्ये काय केलं की मिरच्यांना ते सगळं सारण मिरच्यांमध्ये भरून घेतलं आणि ते मी उकडायला ठेवणार आहे. तर जनरली असं काही उकडायचं असेल, वडी वगैरे जरी करायची असेल ना, तरी मी इडलीच्या कुकरचा वापर करते. ते अगदी सोपं पडतं मला वापरण्यासाठी. आपण पातेलं घेणार, त्याच्यावर जाळी ठेवणार, त्याच्यावर झाकण ठेवणार, एवढे सगळे उद्योग करण्यापेक्षा डायरेक्ट जर आपण इडलीचा कुकर वापरला तर ते खूप सोपं पडतं. म्हणून मी नेहमी इडलीचाच कुकर, अशा ज्या गोष्टी मला उकडून घ्यायच्या असतात ना, जसं वड्या आहेत, कोथिंबीर वडीसाठी सुद्धा ह्याचाच वापर मी करत असते. त्यानंतर थोडंसं असं सारण राहिलेलं होतं आणि मला हे खूप आवडतं, त्याच्यामुळे मी ते तसंच असं उकडायला घालणार आहे, कारण त्याची टेस्ट आहे ना एक नंबर लागते आणि मला ते तसंच आवडतं. तर हे असं छानपैकी आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. साधारण पाच ते दहा मिनिटांमध्ये हे उकडून तयार होईल. तर हे बघा, मी साधारण दहा मिनिटांनंतर गॅस बंद केला आणि मिरची व्यवस्थित अशी उकडून झालेली आहे, शिजलेलं आहे त्यातलं सारण पण व्यवस्थित. आता आपल्याला काय करायचं, तवा घ्यायचा, तवा छान असं मस्त तापला पाहिजे. तर आता इथे बघा तवा किती छान तापला, त्यामध्ये मी तेल घातलंय आणि त्यामध्ये आता ह्या मिरच्या आपल्याला सोडून घ्यायच्यात. तर ह्या मिरच्या आपल्याला छान खरपूस अशा मस्त भाजून घ्यायच्यात, दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा भाजून घेतल्या ना म्हणजे त्याची टेस्ट एक नंबर लागते. जर अशी उकडलेलीच तुम्हाला खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण भाजल्यानंतर त्याच्या टेस्टमध्ये खूप छान फरक पडतो आणि आणखी सुंदर टेस्ट लागते. आणि त्याचा जो करप असते ना, करपलेलापणा तो मस्त लागतो, म्हणजे मला तो खूप आवडतो. तर हे बघा, अगदी कमी तेलामध्ये आपण ही मिरची करू शकतो. तर ही अशी व्यवस्थित आपल्याला दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची आहे, पूर्णपणे ती अशी भाजली गेली पाहिजे. करपली करपली ना तरी सुद्धा छान लागते ती. तर अशी साधी सोपी रेसिपी आहे बेसनातल्या मिरचीची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आजपुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.